हे कैसा लग रहा है?
बहुत है, बहुत है कोलबी.
कितना है? कसलेला आहेत कतार मध्ये मावरा काढा आलेली आपल्याला वावशी बघा. बोईस बारीक पातळ पातळ लागते ना, जास्त नाही. मित्रांनो बघा आपल्याला एकेच जागेवर बोईस आलेला आहे. किती बोईस खाली पण आहे.
मोबाईल नाव घेता त्याला.
होता वाटतं ना, मावरा घेतला होता वाटतं.
हम्म बोईस मावरा. मित्रांनो बघा आपल्याला किती आलेला आहे. दोन तीन दोन तीन झाला खेचून झाली, काय नव्हतं आला. आता बघा मस्त प्रकारचा बोईस मावरा आलेला आहे. तुम्हाला दाखवणारच आहे, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. हे बघा बोईस बोईस. तुम्ही काय म्हणता याला मला कमेंटमध्ये सांगा. चा एक लास्टचा जाल राहिलेला आहे, त्याला बोईस आलेला आहे. डोयऱ्या डोलस पिलसा.
पालोचे निघलेच असतं.
हो याचा पॅटर्न बघा ना, बोईसचा पॅटर्न बघा. लास्टचा जाल आहे, बघू अजून काय काय येते. जाला टेकतो पेटी हो.
पालू पालू नेवकाठी आपला शेड आलेला आहे. तुम्हाला दाखवतो किती मच्छी आलेली आपल्या या शेवामध्ये. त्याला पाला काढून दे. लाशा पदर आलेला एक चिरकुट बोईस. तर परत शेव टाकायची सुरुवात करू. दर्यावरी आमची डोले होरी घेऊन माशाच्या टोलीनं आम्ही जातीचे को कोली. मित्रांनो बघा गोल्डन आवर मच्छी. लाईट बघा मित्रांनो कशी आहे. बाबा बाबा या काय आहे? <laughs> हे बघा कराचा कैसा या पालवा पालवा नसल पाहिजे तरी काढायला लागतं त्या काट्या काट्या. नोल व्ह्यू बघा, व्ह्यू काय आहे बघा, व्ह्यू जबरदस्त व्ह्यू आहे, पूर्ण गोल्डन आवर. सगळ्या पालवा लागल्या वाऱ्याचे बाय. हे बघा मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर सांगा, फ्रीमध्ये फ्रीमध्ये देईन. हा पॅटर्न बघा कसे, छोटा पाला.
काय नाही.
चल हेच थांब. ते बघा अजून बघा तिथं किती आलेले आहेत. ते जालात भरले आहे वाटतं. हे खीच बाद में निकालते खीच.
हाँ,
हे बघा मित्रांनो, डायरेक्ट जाला घ्यायची सुरुवात केली.
इसको निकालो, इसको निकाल दो.
एक बोईस आलेला आहे वावशी. हो कालो गावचे पहिलाच जालं खेचून घेतो. बघू काय काय लागले. खेच फास फास खेच.
बालू नहीं है.
बघा किती लागलेले
देखो किधर पोलीस निकालो. आदमी
छोटे बोईस. बोईस आता बोईस चालू झाला. बोईस मासा, बोईस मासा मस्तपैकी आता कालोख होणार आहे.
दादा दादा आराम से रुको रुको, चल जाएगा.
चल खेच खेच खेच, पाच राहिले ते बोईस खेच. हे बघा मित्रांनो सगळे पालू लागलेले आहे. घाण बघा मित्रांनो, घाण की झालांची वाट लागलेली आहे बघा. शेवाल बघा किती घाण लागलेली आहे.
ना सवाल किधर से ये सब छोटा ही है. इतना कचरा
बाबा बाबा बाबा,
क्या भाई तो मेरा जान है.
हे काय शेवाल बघा हे मित्रांनो बघा काय स्ट्रगल आहे आमची, किती मेहनत आहे बघून घ्या. हे बघा किती कचरा आलेला आहे. हा हिरवा हिरवा दिसते ते सगळे शेवाल लागलेले आहे.
उसको गिलास को फेंक रहा है, गिलास फेंक हाँ खाओ.
चल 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 चल.
क्या बोलने का इतना फालतू मत करो.
तर बघा मित्रांनो, आपला शेडा आलेला आहे आता. तर बघू किती कचरा लागलेला आहे, कसं काय लागलेलं आहे, ती मावरा आहे, किती पालवा आहे ते काढून दाखवतो तुम्हाला. तोपर्यंत व्हिडिओच्या कंटिन्यू राहा तुम्ही. हे बघा, आता वाजलेले आहेत साडेनऊ पावणे दहा. हे बघा जाला टाकली होती, तर जाला ना बघा काय लागलेलं आहे. कोलब्याची साईज बघा, कोलबी बोवीस कमी लागले पण साईज बघा, कोलबी बघा, ही साईज आहे, ही एक नंबरची साईज. मी दाखवतो तुम्हाला किती लागलेल्या आहेत कोलब्या. तर व्हिडिओ बघत राहा, कसे आहे कसे काढतो बघा आम्ही. पण दादू साहेब बसलेला आहे. दादूस किती गावलेले आहेत
हा भरपूर आहे भावा.
आपलं सगळं गडी काराला घसारल्या कोलब्या.
काढायला आमच्या लागते थंडी.
हे बघा, हे बघा किती उडणले बघा, बिग साईजची कोलबी आहे. हे बघा,
याच्या तालुक्यात बी आबो कती बघ त्या बघ खाली पडता बघ असो.
बाबा बाबा बाबा, हे बघा निस्तिक कोलबी.
नुसतं कोलबी, कोलबीचा पाऊस.
कोलब्यांचा झिंगाट झालेला आहे, झिंगाट झांगाट नाही झिंगाट.
फिर तुमको हो रहा था इधर आ जाओ, थोड़ा निकाल ले फटाफट.
हे बघ कसं आणल्यात त्या कती.
पूरे जाले में कोलबी है सब.
दो मिनट रुक, आ रहा उधर तो मैं बैठता हूँ, निकलता फटाफट.
मैं उधर आता हूँ,
सावकाश करा रा, डोचका मारू नका.
ऊपर क्यों जा रहा है तू? ऊपर क्यों?
इधर जाता
<laughs> मित्रांनो बघा कोलब्या, बघा कोलब्या सेम आज आपल्याला तशाच लागलेल्या आहेत. एक नंबर साईज मी दाखवीन कसे आहे बघा किती कोलब्या आहेत.
ए धुरला पॉइंट उसको खड़ा कर उधर.
हे कैसा लग रहा है, कितना है, कैसा तेरे को फील क्या हो रहा है?
बहुत है, बहुत है कोलबी, मजे आ रहे है.
आ, गड्याला मजा येते बघा कशी गडी बसलेला आहेत कतारमध्ये मावरा काढायला.
हात कर.
कोलबी दाखवतो तुम्हाला काय काय भेटलेलं आहे. तुम्ही व्हिडिओच्या लास्ट पर्यंत राहा. तर आपण आलेलो आहे बंदरावर. हे बघा, माझे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. बघा जिताडा कोलबी. तुम्ही काय बोलता आम्हाला कमेंटमध्ये सांगा. जो आहे बोईस मच्छी, बोईस मावरा, कावारी, हे बघा याच्यामध्ये आहे नेवकाठी. तर आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. Tata, bye bye.